सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज बघा इच्छापूर्ती कलशाची माहिती ज्या ताईंना हवी आहे त्यांना आजच्या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्यात बघा इच्छापूर्ती कलशाची गेले मी तीन महिने झालं पूजा करते, पण तुम्हाला कधी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, कारण त्याचं बनवायचं काम चाललं होतं, कारण स्टॉकमध्ये नव्हता आणि बऱ्याच वेळा बघा तुम्हाला एखादा दोन दिसायचा आणि बऱ्याचशाच ताई म्हणायचे की शीतलताई आम्हाला पण अवेलेबल करून द्या. तर आज बघा आज एकादश आहे आणि आजच्या बघा एकादशीच्या शुभमुहूर्तावरती तुम्हाला इच्छापूर्ती कलशाची मी माहिती सांगणार आहे. तर हा चांदीचा जो तांब्या आहे ह्याला कलश किंवा छोटासा लोटा किंवा गडू तुम्ही म्हणू शकता. ह्याच्यामध्ये बघा देवी देवतांना मी पाणी ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मा वैभवलक्ष्मी व्रताची सुद्धा पूजा करू शकता. कलश पूजन हा खूप मोठा आहे आणि मग खूप छान आहे बरं का. तर हा चांदीच्या कलशासाठी सुद्धा बऱ्याच ताईंची इन्क्वायरी आली होती. त्यावर बघू शकता सूर्य भगवानाची प्रतिमा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, विष्णुलक्ष्मी मूर्ती उपलब्ध आहे आणि चांदीची पावलं बऱ्याचशाच ताईंनी घेतलेली आहेत आपल्याकडं. हे चांदीची पावलं, त्याचबरोबर बघू शकता हे विष्णूंचं पाऊल हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. धन्वंतरीची मूर्ती उपलब्ध आहे, स्वामींची मूर्ती आहे, व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आज बघा इच्छापूर्ती कलश. आता एक इच्छा होती बरं का खूप दिवसापासून माझी, जवळपास एक म्हणजे कसं असतं माहिती आहे का, मोह लोभ म्हणून नाही, पण मला खूप एका एखादी गोष्ट आवडते तेव्हा मी स्वामींना प्रत्येक वेळी सांगते. म्हणजे स्वामी म्हणजे आपल्या घरातले एक फॅमिली मेंबर आहेत आणि नेहमी स्वामी माझ्या पाठीशी असतातच. तर मी त्या इच्छापूर्ती कलशाची सहज पूजा केली होती. तर आणि एक अशी इच्छा होती की खूप मोठी इच्छा होती बरं का माझी, आणि ती तुम्हाला एक काही दिवसामध्ये मी सांगेलच, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही आहे. तर खूप मोठी इच्छा होती आणि खूप मोठं ते माझ्यासाठी काम होतं बरं का, आणि अपेक्षासुद्धा नव्हती. तर असंच एका शुक्रवारी मी त्या इच्छापूर्ती कलशाची पूजा केली विधिवत आणि तो स्वामींच्या बघा पाठीमागं मी ठेवला होता. तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नव्हता, कारण व्हिडिओमध्ये दिसला की तुम्ही सर्वजण मागणार, तुम्हाला ताई नसतो तर तुम्ही दाखवता कशाला. माझं देव घर बघून बऱ्याचशाच ताई पूजेचं साहित्य खरेदी करतात. तर तो इच्छापूर्ती कलश मी स्वामींच्या अगदी बॅक साईडला मी ठेवला होता आणि एक इच्छा बोलून ठेवला होता. आणि नेहमीच तुम्हाला इथं ह्या कोपऱ्यामध्ये तुपाचा दिवा दिसायचा. बऱ्याच ताईंनी विचारलं पण ताई तुम्ही अगदी देवघरात लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा ठेवता. तर इच्छापूर्ती जो कलश होता त्याच्यामध्ये मी इच्छा बोलून तो रोज पूजा करायची, रोज धूप दीप लावायची, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायची आणि त्यातलं पाणी सकाळी इच्छापूर्ती कलशाचे पूजन केलं की दुसऱ्या दिवशी मी ग्रहण करायची आणि माझ्या पूर्ण परिवाराला स्वतः मी ग्रहण करायला देत होते. तर एक इच्छा होती ती माझी म्हणजे अशी अपेक्षित पण नव्हती पण पूर्ण झाली. आणि पूर्ण झाल्यानंतर माता लक्ष्मीचा स्वप्नामध्ये पहाटे चारच्या दरम्यान दृष्टांत झाला. झाली का पोरी तुझी इच्छा पूर्ण? खूप तुझी इच्छा खूप दिवसाची होती, तुला वाटायचं ना तुझी इच्छा पूर्ण व्हावी, तू माझ्यासमोर अगदी हा कलश भरून ठेवायची आणि तुझी इच्छा बघ आज पन्नास आली. म्हणजे त्यांनी साक्षात सांगितलं स्वप्नात येऊन की तुझी एवढी मोठी इच्छा होती ती पूर्ण केली, अजून तुला काय हवं आहे का बाळा?
कसं आहे, माता लक्ष्मी तर कोल्हापूरची महालक्ष्मी मला प्रसन्न आहेच, स्वामींचं पाठबळ आहे. स्वामीसुद्धा स्वप्नात अपघातामध्ये दृष्टांत झाला आणि स्वामींच्या मी सेवेत आले. आणि तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे, नसेल माहिती तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझं स्वामी सेवेत कसे आले, स्वामी सेवेचे अनुभव हे तुम्हाला सगळं बघायला मिळेल. तर इच्छापूर्ती कलश जो आहे त्याची विधिवत पूजा मी शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी सहाच्या टायमिंगला केली होती. आणि विधिवत पूजा म्हणजे भर खूप काही नाही केलं, जशी आली तशी केली बरं का. तर बघा हा इच्छापूर्ती आपल्याकडला कलश आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या देवघरामधून बऱ्याचदा बघितला आणि इन्क्वायरी पण केली होती, पण मी काही व्हिडिओमध्ये दाखवत नव्हते, कारण देवघरात दिसला की तुम्हाला सर्वांना तो हवा असतो. तर हा इच्छापूर्ती कलश बघा पूजन करताना एखाद्या विशिष्ट ठिकाणी तुम्ही पूजा करू शकता. तर हा इच्छापूर्ती जो कलश आहे तो मी माता लक्ष्मीच्या चरणी ठेवणार आहे. तर हा लवंगाचा हार सध्या उपलब्ध नाही आहे बरं का ताईंनो, कारण एकच राहिला होता तो लक्ष्मीला घातला, त्यामुळे त्याची इन्क्वायरी कुणी करू नका. तर हा जो इच्छापूर्ती कलश आहे तर बघा हा कलश आहे, हा कलशामध्ये मी स्वच्छ पाणी भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कोणतीच इच्छा तुमची अपूर्ण राहणार नाही बरं का. तर बघा हा चांदीचा इच्छापूर्ती कलश आहे. तर ह्या इच्छापूर्ती कलशामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा अगोदर आपल्याला साखर टाकायची आहे, कारण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी अगदी गोडाने सुरुवात करायची आहे. तर ह्याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तर तुम्हाला की तांदळासकट पाणी प्यायचं का, तुमची इच्छा, तुम्ही तांदूळ त्यातले झाडाला टाकू शकता, पाणी फक्त तुम्ही पिऊ शकता. त्याचबरोबर बघा त्याला अगोदर हळदी कुंकू करून अलंकृत करायचं आहे. तुम्ही तर मी कलशाची पूजा खूप दिवसापासून करते, पण तुम्ही अगोदर त्याला हळदी कुंकू लावा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर आपल्याला कलशाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. तर बघा इकडे साईडला पानं आहे, तर असं सुंदर असं बघा इच्छापूर्ती कलश आहे बरं का, खूप सुंदर. त्याला एका साईडने होल सुद्धा आहे बरं का, कारण हा नारळ आहे, नारळ कसा डोळा असतो त्यानुसार ह्याला सुद्धा असा डोळा असतो बरं का. तर हा इच्छापूर्ती कलश आपण ह्याच्यावरती स्थापन करायचा आहे. हे बघा तुमची जी इच्छा आहे, कोणती पण इच्छा सुंदरशी असू दे, ती बोलायची आणि इच्छापूर्ती कलशाची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे. तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण व्हाव्या हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. धूप लावा, दीप लावा आणि एखादा गोड काही पण लाडू असेल, खडीसाखर असेल, गुळ फुटाणे असतील, तुम्ही काही नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर बघा इथे एक असं तुम्हाला फूल ठेवायचं आहे, लाल कलरचंच फूल ठेवायचं आहे बरं का. लाल फूल नसेल तर कुंकवामध्ये फुलाला लाल करून तुम्ही ठेवू शकता, कारण प्रत्येकच वेळेस लाल फूल मिळेल असे काही गॅरंटी नसते, कारण काही काही ताईंच्या इथं फुलंच मिळत नाही. तर कोणतंही फूल जे असेल ते कुंकवात बुडवायचं आणि कलशाला ठेवायचं, पण लाल फूल ठेवणं शुभ मानलं जातं. तर बघा असा हा इच्छा कल इच्छापूर्ती कलशाची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती तुमची इच्छा मनातली तुम्हाला बोलायची आहे. तर स्वामींना बघा बार्शीवरून हे वस्त्र शिवून आलेलं आहे पल्लवीकडून संक्रांतीसाठी. मला सुद्धा हळदी कुंकवाचं तिने वाण पाठवले, मंगळसूत्र, कानातले, हळदी कुंकू, पर्स, बांगड्या आणि भरपूर ताईंनी कुरिअरच्या माध्यमातून हळदी कुंकवाचं वाण पाठवलेलं आहे. पण काय झाले ताईंनो, शिफ्टिंग चालू आहे आपलं, त्याच्यामुळं प्रत्येकाचा व्हिडिओ बनवणं मला शक्य नाही झालं. पण तुम्ही सर्वांनी महाराष्ट्रामधून सातारा, कोल्हापूर, कराड, रत्नागिरी, त्याचं बघू शकता बारामतीच्या ताईंनीसुद्धा हळदी कुंकवाचं वाण खूप छान दिलं बरं का. आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकर बघायला मिळेल, कारण वेळ कमी आहे, कारण शॉपचं काम चाललं आहे आणि आपल्याला शिफ्टिंग पण करायचं आहे लवकरात लवकर, कारण इथं शॉप पुरत नाही. स्वामींची कृपा बघा ना, माझी इच्छा पूर्ण प्रत्येक होते, कारण अगोदर आपण टू बी एच केमधनं काम करायचं तुम्ही बघितलं होतं घरातून, त्याच्यानंतर आपण एक शॉप घेतलं, त्याच्यानंतर आपण आता अडीच हजार स्क्वेअर फूट शॉपचं बांधकाम केलं आणि तिथं आपण आपलं शॉप स्थलांतरित होते. म्हणजे कसं असतं, प्रत्येक इच्छा पूर्ण होते बरं का स्वामींची, आणि प्रामाणिकपणे कष्ट पण पाहिजे, त्याचबरोबर कष्टासोबत तुम्हाला गुरुची साथ पण पाहिजे आणि जे काम करतो त्याच्याबद्दल प्रेम, आदर, आपुलकी असायलाच पाहिजे. कारण कोणतेही कारणं सांगून जे काम आपण करत असो ते काम कधीच यशस्वी होत नाही. प्रत्येक वेळी बघा स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हाला काही ना काही अनुभव येतो, प्रचिती येते. तशी मला सुद्धा खूप चांगले अनुभव प्रचिती आहे. त्याचबरोबर बघा प्लॅनिंग चालू आहे बरं का, नवीन शॉपवरती फक्त गुरुवारच्या दिवशी एक तासाचं आपण नामस्मरण चालू करणार आहे लाईव्ह पण. आणि जे आसपास राहतात, आपलं शॉप जे आहे ते चिंचवड गावापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर ज्या ताई आसपास असतात त्या गुरुवारच्या दिवशी स्वामींचं सामुदायिक नामस्मरणासाठी येऊ शकतात, पण त्यासाठी आपल्याला थोडंसं प्लॅनिंग करावं लागेल, कारण कसं आहे विजिटचे सुद्धा येणारे जे सेवेकरी असतात त्यांना डिस्टर्ब नको आणि आपल्या नामस्मरणाला सुद्धा डिस्टर्ब नको. तर असा हा प्लॅनिंग आपण केलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी पूजा झाली आहे. आणि चांदीच्या कलशामध्ये बघा, ह्याच्यामध्ये मी देवी देवतांना पाणी भरून ठेवते, कारण चांदीमुळे आपल्या घरातलं वातावरण शुद्ध शुद्ध होतं, ऑक्साईड होतं. आणि सुंदर अशी आजची पूजा झाली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे इच्छापूर्ती कलशाची प्राणप्रतिष्ठा करू शकता. तुमची इच्छा बोला, नैवेद्य दाखवा आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्यावरती तुम्ही तुमचा अनुभव मला नक्की सांगा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.